हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळेजण? मी आशा करते की तुम्ही सगळे मस्त मजेतच असणार आहात. आता संध्याकाळ झाली आहे, आमचा चारा पाण्याचा टाईम झाला आहे. आम्ही जात आहोत शेतामध्ये. ही माझी दियू, माझी बेबी गर्ल, तुम्ही बघू शकता कशी चालत आहे हातामध्ये खुरपं घेऊन घास कापायला. सगळ्यात आधी तर तीच पळते, तिलाच खूप जास्त घाई असते शेतामध्ये यायची. त्यांच्या पुढे माझी सासू आहे, म्हणजे माझी आई. देव मला म्हणते की चल मम्मी चल. खूप थंडी आहे मित्रांनो इकडे, वातावरणही फार छान आहे. इकडे माझे सासरे जे घासाला खत टाकत आहेत. देव माझी मस्त चालली आहे कमरेवर हात घेऊन.